बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सुमारे साडेपाच वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात शहरातील मनसाराम दलाल नगरमधून चाळीस हजार रुपये किमतीची स्पोर्ट बाईक चोरून नेल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची चोरीची घटना तब्बल एक महिना आधी म्हणजेच वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता उघडकीस आली होती. या प्रकरणी विक्रमसिंग भगवान सिंग राजपुरोहित वय सत्तावीस यांनी बावीस एप्रिल रोजी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता तक्रारदार विक्रमसिंग राजपुरोहित यांनी त्यांच्या मालकीची यामाहा एम टी पंधरा कंपनीची एम एच अठरा बी व्ही ब्याऐंशी एकोणऐंशी क्रमांकाची स्पोर्ट बाईक करवंद नाका येथील मनसाराम दलाल नगर राहत्या घरासमोर अंगणात हँडल लॉक करून उभी केली होती. दरम्यान वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास अंगणासमोर उभी केलेली दुचाकी आढळून आली नाही. तिच्या आजूबाजूच्या परिसरात, शहरात, तालुक्यात शोध घेतला, मात्र अद्याप ती मिळून आली नसल्याने कुणीतरी अज्ञात चोरट्याने सदर क्रमांकाची दुचाकी चोरून नेल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर चोरीच्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही समोर आले होते व त्यात बाईक चोरी करणारे स्पष्ट दिसतही होते. तरीही तब्बल एका महिन्याभरात गुन्हा दाखल करण्यात आला हे विशेष. पुढील तपास police head constable Ravindra Akhadmal करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.